श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊली या चॅनलवर हार्दिक स्वागत, अभिनंदन आहे. भिऊ नकोसचा मंत्र पुन्हा प्रत्ययाला कसा आला जाणून घ्या. व्हिडिओ नक्कीच पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लोक म्हणतात की सर्व सुख असताना तुम्ही स्वामींची उपासना का करता, काय गरज आहे, तुमच्याकडे सर्व काही आहे, मग तुम्ही घडी घडी स्वामींना का पूजता, का तुम्ही स्वामी भक्त आहेत आणि का तुम्ही स्वामी भक्ती करता, असे कितीक प्रश्न लोक विचारतात. पण लोकांना हे माहीत नाहीये की श्री स्वामी समर्थ जर आपण केवळ नाव घेतो तरी आपल्याला आधार मिळतो. स्वामींना मानणारे कोट्यवधी भक्त न चुकता स्वामींचे नामस्मरण करतात. स्वामींमुळे एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. त्याची प्रचिती आणि अनुभव सांगणारे हजारो जण सापडतील आणि त्यामुळे एक नवा विश्वास, श्रद्धा आणि चैतन्य निर्माण होतो आणि नामस्मरणाची माळा अजून बळकट होते, कारण स्वामी आपल्या भक्तांना एकटे पाडत नाही. अशीच एक घटना अक्कलकोटमध्ये घडली होती. भिऊ नकोसचा मंत्र पुन्हा प्रत्ययाला कसा आला होता जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. का स्वामी सेवा करायची. व्हिडिओ नक्कीच पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. महारुद्र नावाचा एक श्रीमंत व्यक्ती होता. त्याला एक मुलगी होती. राधा आता लग्नायोग्य झाली होती, म्हणून त्यांना महारुद्ररावांना त्यांच्या लग्नाची चिंता व्हायला लागली. पण तिचा विवाह काही केल्या जमत नव्हता, कारण की ते खूप जास्त श्रीमंत होते. श्रीमंत घराच्या मुलीला कशी मागणी घालावी या विचाराने अनेक जण स्थळ सुचवत नव्हते. श्रीमंत स्थळ यायची, पण ते अफाट हुंडा मागायची. हुंडा घेणे आणि देणे महारुद्ररावांना अजिबात मान्य नव्हते. शेवटी ते स्वामींना स्मरण करायची आणि स्वामींचं स्मरण करून पुन्हा लग्नासाठी प्रयत्न करायला लागायचे. काही दिवसांनी सर्व प्रकारचे योग्य स्थळ मिळाले आणि राधाचा विवाह निश्चित झाला. महारुद्ररावांना खूप आनंद झाला. ते स्वामींच्या मठात जाऊन सहस्त्र भोजन घालण्याचा संकल्प करायला निघाले होते आणि तिथे जाऊन त्यांनी संकल्प सुद्धा केला की मी सहस्त्र भोजन करवीन. स्वामींची भेट घेण्याकरता महारुद्रराव येतात तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, सावधगिरी बाळगा, हलगर्जीपणा करू नका, ही सूचना स्वामी त्यांना करतात. पण महारुद्रराव इतक्या आनंदाच्या भरात होतात की त्यांनी स्वामी जे वचन केलं होतं, स्वामींनी जे वचन केलं होतं, स्वामींनी जो संदेश दिला होता त्याला त्यांनी फार महत्त्व दिलंच नाही. सहस्त्र भोजन झालं, त्यानंतर सगळे झोपीस गेले. स्वामी अचानक अर्ध्या रात्री ओरडायला लागले, अरे झोपला काय आहात, चोर येऊन सर्व लुटून गेले आहे. महारुद्रराव पाहतात तर राधाच्या विवाहासाठी केलेल्या सर्व दागिन्यासह त्यांचे सर्व सामान चोर घेऊन गेलेले असतात. महारुद्रराव स्वामींना म्हणतात की स्वामी, चोर आले तेव्हाच का नाही सांगितले? यावर स्वामी म्हणतात, अरे आम्ही काय पहारेकरी आहोत का की आम्ही नेहमी पहारेकरीच करत राहू? आम्ही आधीच सांगितले होते सावध राहा म्हणून, पण तुम्ही गाफील राहिलात. महारुद्रराव स्वामींच्या शरण गेले आणि सांगितलं, स्वामी मला दिशा द्या. तेव्हा स्वामी सांगतात, पाच चोर होते, शोध घ्या त्यांचा. महारुद्रराव आणि चोळप्पा विचार करतात. तेव्हा चोळप्पा जे स्वामींचे विवेकाची प्रतिमूर्ती त्यांना आपण म्हणतो, त्यांना फसल गावाचे भगवान देशपांडे यांची आठवण होती. दोघे त्यांच्याकडे जातात. देशपांडे मदत करायला तयार होतात, परंतु माझा एक मित्र आहे ते म्हणतात, त्यांना मदतीला घेऊ शकतो असे देशपांडे सुचवतात. सर्वजण पाटलांकडे जाऊन सर्व हकीकत त्या पाटलांना सांगतात. पाटील चोऱ्याच्या एक ठिकाणीची झडती घेतात. तिथे दोन चोर सापडतात. शिक्षा कमी करण्याची लालच देऊन आणि तिघांना पकडण्यासाठी दोन चोरांना पाटील तयार करतात आणि सांगतात की तू या दोन चोरांना पकडायला मदत केलं तर तुझी शिक्षा आम्ही खूप जास्त कमी करून देऊ. ठरलेल्या ठिकाणी ते तीन चोर येतात आणि पकडले जातात. महारुद्ररावांना त्यांच्या सर्व वस्तू मिळतात. ते स्वामीकडे येऊन म्हणतात, सर्वजण आम्हाला विचारतात की आम्ही स्वामी भक्ती का करतो, सर्व सुख असताना स्वामी उपासनेची काय गरज आहे? हे नेहमी मला लोक विचारायचे. तेव्हा मी त्यांना उत्तर देत होतो की स्वामी भक्तीने मला समाधान मिळते. पण आज मला जाणीव झाली आहे की स्वामी भक्तीने आधार पण मिळतो. कार्य करताना जेव्हा मन कामापासून परावृत्त होऊ लागते तेव्हा सद्गुरूचे नाव त्याला धीर देते. सद्गुरू माणसाचे भय नष्ट करून त्याला कार्य करण्यासाठी प्रेरित करते. स्वामी स्मित हास्य करतात आणि म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर तुझं वाईट कसं होऊ देईन. पण मी जेव्हा तुम्हाला काही सांगतो, तुम्हाला काही संदेश देतो, तुम्हाला काही उपदेश देतो, तेव्हा तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की हा उपदेश मी तुम्हाला का दिलाय आणि त्या उपदेशाचं पालन करून तुम्ही स्वतः आपल्या जीवनाचं रक्षण करू शकता, आलेल्या संकटाला तुम्ही दूर करू शकता. पण तुम्हाला लक्ष देऊन प्रत्येक संदेशला ऐकायला हवं आणि नंतर आपण सर्व काम करायला हवं. तर महारुद्रराव म्हणतात, स्वामी आज चुकलं, आज नंतर माझं कधीच नाही चुकणार. तुम्ही जे पण वचन द्याले त्या वचनाची मी पालना करीने आणि तुमचा आशीर्वाद माझ्यावर सदैव राहू द्या. स्वामी म्हणतात, भीतोस काय? मी तुला सांगितलं ना, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.